दिवाळीत ही एक वस्तू नक्की खरेदी करा, घरात सुख आणि समृद्धी नांदेल. दिवाळीत घरात सुख समृद्धी आणण्यासाठी एक खास वस्तू खरेदी करणं शुभ मानले जाते. त्रयोदशीला ही वस्तू खरेदी केल्याने घरात माता लक्ष्मीचा वास राहतो, कर्जमुक्ती होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. ही वस्तू कोणती आहे ते जाणून घेऊया आपण आज. दिवाळी आता काही दिवसांवर आलेली आहे. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या अमावस्येला दिवाळी साजरी केली जाते. दिवाळीत सर्वत्र मंगलमय वातावरण असतं. तसेच दिवाळीच्या सणाला खरेदीलाही तितकेच विशेष महत्त्व असते. लोक दिवाळीच्या खरेदी ही खूप आधीपासून सुरू करतात, परंतु काही वस्तू अशा आहेत की ज्या आपण विशेष करून या खास दिवशीच खरेदी केल्या पाहिजे. दिवाळीत ही एक वस्तू नक्की खरेदी करा, ज्यामुळे घरात सुख आणि समृद्धी नांदेल. दिवाळीत ही वस्तू खरेदी करणं शुभ मानले जाते. दिवाळीच्या आदल्या दिवशी धनतेरस साजरी केली जाते. या दिवशी सोनं, चांदी, भांडी, वाहने आणि इतर वस्तूंची खरेदी केली जाते. शास्त्रानुसार या दिवशी खरेदी करणं शुभ मानले जाते. पण याच दिवशी अजून एक वस्तू अशी आहे की जी आपण खरेदी केली पाहिजे. ही वस्तू खरेदी केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर कृपा राहते. ती कोणती वस्तू आहे आणि त्याचे काय महत्त्व आहे ते जाणून घेऊया. धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून खरेदी करावी ही एक वस्तू, त्यामुळे आपले कर्ज समस्या दूर होते. अशीही मान्यता आहे की या दिवशी झाडू खरेदी केल्याने करण्याबाबत आणखी एक मान्यता अशी आहे की असे केल्याने देवी लक्ष्मी घराबाहेर पडत नाही. शिवाय काही कोणत्याही कर्ज असेल तर ती समस्या दूर होते. घरात सकारात्मक पसरते, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू ही एक वस्तू नक्की खरेदी करावी. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी नांदते. धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी केल्यामुळे शुभ मानले जाते व माता लक्ष्मीचा आपल्यावर कृपा राहते व आपल्या घरातील कर्जाच्या समस्या दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घरातील तुटलेले झाडू, जुने झाडू फेकून द्यावे व ते कधी फेकून द्यावे. बरेचदा लोक जुने झाडू कुठेही फेकून देतात, पण असे करू नये. शनिवारी आणि अमावस्याला जुने झाडू फेकण्यासाठी शुभ दिवस मानला जातो किंवा ग्रहणानंतर किंवा होलिका दहनात तुम्ही जुने झाडू देखील फेकून देऊ शकतात. अशा प्रकारे झाडूने घरातील नकारात्मकता ऊर्जा वाहून जाते आणि आज आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा येते. वास्तुशास्त्रानुसार जर झाडू जुने असेल, तुटलेले असेल तर तो घरात ठेवण्याऐवजी तो काढून टाकावा, कारण जुने तुटलेले झाडू घरात नकारात्मकता ऊर्जा आणते, ज्यामुळे तुमच्या घरात आणि जीवनात समस्या वाढू शकतात. त्यामुळे जुने झाडू फेकून देऊन नवीन झाडू धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की आणावा, ते अतिशुभ मानले जाते. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व तुम्हा सर्वांना घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरतून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.